परभाषेतही व्हा पारंगत, परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये दैनिक सकाळने कुसुमाग्रजांची स्वातंत्र्यदेवीची विनवणी ही कविता प्रसिद्ध केली. निमित्त होतं भारतीय स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवाचं. स्वातंत्र्य मिळून पन्नास वर्ष लोटली तरी आपण स्वातंत्र्य देवीला नुसतं अभिवादनच करीत राहिलो. यावर स्वतः स्वातंत्र्य देवी हात जोडून आपल्याला विनवते आहे की मला आता अभिवादन करणं पुरे झालं, काहीतरी ठोस कृती करा. ती कविता आता आपण ऐकूया. स्वातंत्र्यदेवीची विनवणी. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करूनी पूजन घुबडांचे व्रत करू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रथांच्या कुजट कोठरी दिवाभितासम दडू नका. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा. एकविसावे शतक सामोरी सोळाव्यास्तव रडू नका. वेतन खाऊनी काम टाळणे हा देशाचा द्रोह असे. करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगुनी सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा. मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना. बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना. कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका. सत्तातारक सुधा असे पण सुराही मादक सहज बने. सत्तातारक सुधा असे पण सुराही मादक सहज बने. करीन मंदिरी मी मदिरालय अशी प्रतिज्ञा करू नका. प्रकाश पेरा आपुल्या भवती दिवा दिव्याने पेटतसे. प्रकाश पेरा आपुल्या भवती दिवा दिव्याने पेटतसे. इथे भ्रष्टता तिथे नष्टता शंखच पोकळ फुंकू नका. पापकृपणता पुण्य सदयता संत वाक्य हे सदा स्मरा. भलेपणाचे कार्य उगविता कुठे तयावर भुंकू नका. गोरगरीबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणीजनांवर जळू नका. उणे कुणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका. मीच विनविते हात जोडुनी वाट वाकडी धरू नका.
परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद झेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. गुलाम भाषिक होऊनी आपुल्या प्रगतीचे शिर कापू नका. कलम करिये तरी सालभर सणशिमग्याचा ताणू नका. सरस्वतीच्या देवळातले स्तंभ घणाने तोडू नका. पुत्र पशुसम विकती ते नर नरन नराधम गणातया. पुत्र पशुसम विकती ते नर नरन नराधम गणातया. परवित्ताचे असे लुटारू नाते त्याशी जोडू नका. स्वच्छ साधना करा धनाची, बैरागीपण नसे बरे. सदन आपुले करा सुशोभित, दुसऱ्याचे पण जाळू नका. तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी. करमणुकीच्या गटार गंगा त्यात तयाला क्षाळू नका. सुजन असा पण कुजन मातता हत्यार हातामध्ये धरा. सौजन्याच्या बुरख्याखाली शेपूट घालून पळू नका. करा कायदे परंतु हटवा जहर जातीचे मनातुनी. करा कायदे परंतु हटवा जहर जातीचे मनातुनी. एकपणाच्या मारून बाता ऐन घडीला चळू नका. समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका. दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. नास्तिक आस्तिक असा कुणीही माणुसकीतच देव पहा. उच्च नीच हा भेद घृणास्पद उकिरड्यात त्या कुजू नका. माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, नरनारायण तोच असे. लाख लाख जन माझ्यासाठी जळले मेले विसरू नका. मीच विनविते हात जोडुनी वाट वाकडी धरू नका. मीच विनविते हात जोडुनी वाट वाकडी धरू नका. धन्यवाद.
जय जयकार.